नमस्कार. जानकी ऋषिकेश हे ठरवतात आपण एक प्लॅन करायचा आणि या प्लॅनमध्ये या खोट्या पार्वतीला अडकवायचं, तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा. आता दोघंही DNA टेस्टच्या रिपोर्टबद्दल बोलतात. आता सगळ्यांनाच धक्का बसतो. ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते हे रिपोर्ट चेंज केले पाहिजेत, म्हणून ती फोन करून चेंज करायला सांगते. तर आता ते रिपोर्ट चेंज करून येतात, पॉझिटिव्ह येतात. आता ऋषिकेश आणि जानकीला धक्का बसतो, हे रिपोर्ट पॉझिटिव्ह कसे येऊ शकतात? आता ऋषिकेश तिकडे जातो आणि विचारतो की खरंच हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत की चेंज केले आहेत, आम्हाला खरं सांगा, नाहीतर तुमच्या विरोधात आम्ही कंप्लेंट करू. आता ती लोकं घाबरतात आणि सांगतात नाही, हे चेंज केलेले रिपोर्ट आहेत, हे खोटे रिपोर्ट आहेत, आम्हाला तसं करायला सांगितलं होतं. तर कोणी? ऐश्वर्या रणदिवे यांनी. ते ऐकून ऋषिकेश आणि जानकी हादरतात. ऋषिकेश म्हणतो मग आम्हाला खरे रिपोर्ट द्या, आम्हाला खरे रिपोर्ट बघायचे आहेत. तर ते लॅबवाले ऋषिकेश आणि जानकीला खरे रिपोर्ट देतात. आता खरे रिपोर्ट बघून जानकी ऋषिकेश हादरतात. जानकी म्हणते बघा मी बोलले होते ना ऋषिकेश, ती बाई तुमची आई नाही आहे, ती खोटी कोणीतरी दुसरी आहे, ती लताबाई आहे. आता ऋषिकेशला जानकीचं म्हणणं पटतं. आता दोघेही घरी येतात. घरी आल्यावर ऋषिकेश सगळ्यांना म्हणतो हे पहिले रिपोर्ट आहेत, हे खोटे आहेत आणि आता आम्ही आणले ते DNA टेस्टचे खरे रिपोर्ट आहेत. काय हो लताबाई, तुम्ही तर पार्वती रणदिवे नाहीच आहात, तुम्ही माझी आई म्हणवता, खोटं बोललात तुम्ही, तुम्ही तर माझी आई नाहीच आहात. DNA टेस्टचे रिपोर्ट हे निगेटिव्ह आहेत. मी तुमचा मुलगा नाही, तुम्ही माझी आई नाही, तुम्ही पार्वती रणदिवे नाही, तुम्ही नानासाहेब रणदिवेंच्या बायको नाहीत. ते ऐकून सुमित्राला धक्का बसतो. तुम्ही खोटं बोललात, खोटं बोलून आमच्या घरात शिरलात आणि खोटी पार्वती बनण्याचं नाटक केलं का, कशासाठी आणि कोणाच्या सांगण्यावरून तेवढं सांगा. तेव्हा लताबाई घाबरतात आणि म्हणतात नाही नाही, मी असं नाही केलं आहे. तेव्हा जानकी म्हणते खोटं बोलू नका ऋषिकेश, यांना पोलिसांच्या ताब्यात द्या, पोलिसांना फोन करा, ही बरोबर पोपटासारखं बोलेल. आता लताबाई पोलिसांचं नाव ऐकताच घाबरते आणि म्हणते सांगते, मी सगळं सांगते, मी पार्वती रणदिवे नाही आहे, मी नानासाहेबांची बायको नाही आहे आणि ऋषिकेश बाळा तुझी आई पण नाही आहे, मी लताबाई आहे. आता लताबाईंच्या तोंडून सत्य ऐकताच सुमित्राला धक्काच बसतो. लताबाई म्हणतात मला हे कुणीतरी करायला सांगितलं होतं, मी गरीब बाई आहे, मी पैशासाठी हे करायला तयार झाले. तेव्हा ऋषिकेश म्हणतो बोला, कुणी करायला सांगितलं होतं? तेव्हा लताबाई म्हणतात मला हे या ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं, तिच्याच सांगण्यावरून मी हे सगळं केलं आहे, यात माझी काही चूक नाही आहे, प्लीज तुम्ही मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, मी पैशासाठी केलं, प्लीज मला सोडा, मला जाऊ दे.
तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बोल बोल आता ऐश्वर्या, का केलंस हे, कशासाठी? आणि DNA टेस्टचे रिपोर्टसुद्धा तूच बदललेस, तू पॉझिटिव्ह रिपोर्ट करून आणलेस, पण खरे रिपोर्ट शेवटी आम्हाला मिळालेस. तू आता हे का केलास, कशासाठी ते बोल. आता ऐश्वर्याला शेवटी बोलावंच लागतं. ऐश्वर्या म्हणते, मी हे सगळं प्रॉपर्टीसाठी केलं, मला ही प्रॉपर्टी हवी आहे म्हणून मी हे केलं. तेव्हा सुमित्राला राग येतो. सुमित्रा जाऊन ऐश्वर्याच्या सटासट थोबाडीत वाजवते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.